दादा, आता सध्याची परिस्थिती पाहता असं लक्षात येते का वोट मागण्यासाठी राजकीय पक्ष हे कोणत्याही पातळीला जात आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आजची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की सर्वसाधारण महिला मतदार लोकांना इतकी खोटीच आश्वासन देत आहे की तुमचा आम्ही निवडून आलो तर आमचे तुमचे महिने वाढवून देऊ, तुम्हाला आम्ही डबल पैसे देऊ. माझं म्हणणं हे आहे की जे काही आज सरकार पैसे देत आहे गोरगरिबांना, हे काही कोणाच्या पार्टीचे पैसे नाही आहे, हे एका विशिष्ट सरकारचे पैसे आहे आणि ही सरकारला जो उत्पन्न होते जे सर्वसाधारण टॅक्स पेच्या पैशातून होते. आपल्या वोटाच्या मर्जीमुळे व आपल्याला वोट मिळाले पाहिजे याच्यामुळे फक्त लोकांना गुमराह करण्याचं काम बीजेपी करत आहे व सर्वसाधारण जनतेला व गोरगरिबांना भीती दाखवून मतं मागण्याचं काम जे करत आहे बीजेपी, ते फार चुकीचं आहे. सर्वसाधारण जनतेने याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. इंदिरा गांधीपासून तर आतापर्यंत सगळ्या ज्या सरकारने योजना चालवलेल्या आहे त्या सर्वसाधारण जनतेसाठी राबवलेल्या योजना आहे. सरकार बदलत राहते, योजना कधीही बंद होत नाही आणि योजना जो देत आहे तो आपल्या खिशातून योजना न देता आपल्या टॅक्स पेच्या पैशातून योजनेला लागणारा खर्च करत आहे. त्यामुळे मी आज सगळ्या गोरगरिबी जनतेला व आपल्या महाराष्ट्रातील सर्व सामान्य नागरिकांना सांगू इच्छुक आहो की ही योजना सरकारने चालवलेली आहे. कोणीही सरकार येवो, याच्यामध्ये बदल होणार नाही, कारण की ही एखादी योजना सर्वसाधारण जनतेसाठी असेल, त्यांच्या कामासाठी असेल तर ती योजना कंटिन्यू सारखी चालत राहील असं मला वाटते.